मला बरेच लोक विचारतात, तन्मय, मला क्लायंट्स कसं काय भेटतील, मला लीड्स कसं काय भेटतील, माझा बिझनेस कसं काय वाढेल? तर या तिन्ही प्रश्नांसाठी माझ्याकडे खूप पॉवरफुल सोल्युशन आहे. आणि स्ट्रॅटेजीज आणि ट्रिक्स या टेम्पररी झाल्या, कारण की त्यांनी तुमचा बिझनेस थोड्या काळासाठी नक्कीच वाढू शकतो, पण जर तुम्हाला लॉंग टर्म बिझनेसमध्ये राहायचं असेल तर तुम्हाला ही गोष्ट नक्कीच करावी लागेल, ती आहे कॉन्टेंट क्रिएशन. आता तुम्ही बघितलं असेल, मी पण खूप कॉन्टेंट तयार करतोय. डेली मी तीन पीसेस ऑफ कॉन्टेंट टाकतोय. कॉन्टेंट आता असं झालेलं आहे की सोशल मीडिया ओपन केलं की तुमच्यासमोर अशाच गोष्टी येणार ज्या गोष्टीमध्ये तुमचा इंटरेस्ट आहे. आणि ही गोष्ट बिझनेससाठी इम्पॉर्टंट कशी आहे की मी जर एखादा व्हिडिओ तयार केला, मी जर त्याच्यामध्ये बोललो इन्व्हेस्टमेंटबद्दल, प्रॉपर्टीबद्दल, फूड्सबद्दल, मार्केटिंगबद्दल, नाही तर कोणत्या पण सब्जेक्टबद्दल, तर तो व्हिडिओ बरोबर त्या लोकांसमोर जाणार ज्या लोकांचा त्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट आहे. एवढं पॉवरफुल सोशल मीडिया झालेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ रेकॉर्ड करायचे आहेत आणि फक्त सोशल मीडियाला त्याचं काम करू द्यायचं आहे. तुम्हाला फक्त पोस्ट करत राहायचं आहे, कॉन्टेंट टाकत राहायचं आहे डेली, आणि सोशल मीडिया तुमचा व्हिडिओ बरोबर त्या लोकांसमोर ठेवेल ज्या लोकांचा त्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट आहे. हे असं झालं की टीव्ही लावला आणि बरोबर तुमच्या आवडीचे पिक्चरच तुमच्या समोर येणार, रेडिओ लावला आणि तुमच्या आवडीचे गाणेच लागणार, आणि हेच आपल्याला पाहिजे. याच्यामुळे तुमच्या बिझनेसला इतका बूस्ट भेटू शकतो आणि तो पण पैसे खर्च न करता. त्याच्यामुळे तुम्ही आज पण विचार करत असाल ना की मी कॉन्टेंट का तयार करायला पाहिजे आणि मी एखादी स्ट्रॅटेजी वापरेल, मी ॲड्स लावल, माझ्याकडे पैसे आहेत, मी याला हायर करेल, मी त्याला हायर करेल. कॉन्टेंट तयार केल्याने तुमचा पर्सनल ब्रँड तयार होणार आहे आणि लोक तुम्हाला ओळखायला लागणार आहे, आणि त्याच्यापेक्षा जास्त पॉवरफुल गोष्ट काहीच नाही. त्याच्यामुळे आजच कॉन्टेंट तयार करायला लागा.